कैकयीने रामासाठी का मागितला होता वनवास? अशी आहे पौराणिक कथा. माता कैकयीने भगवान रामांसाठी 14 वर्षाचा वनवास मागितला. या काळाचे सविस्तर वर्णन आहे. माता कैकयीचे आपला मुलगा भरतपेक्षा प्रभू रामावर जास्त प्रेम होते. मग मंथरेच्या सांगण्यावरून ती भगवान रामासाठी 14 वर्षाचा वनवास कसा मागू शकते? हा प्रश्न अनेकांना पडला असेल. रामायणातील कथेनुसार माता कैकयीने आपल्या मुलाला सिंहासनावर बसण्यासाठी भगवान रामांना 14 वर्षाच्या वनवासात पाठवले. भगवान रामांसाठी राजा दशरथाकडून वनवास मागितल्यानंतर माता कैकयीला संपूर्ण जगात द्वेषाचे पात्र बनवले गेले. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की माता कैकयीला माहीत होते की असे केल्याने ती संपूर्ण जगात द्वेषाची धनी बनेल, तरीही तिने काही खास कारणांमुळे हे कार्य केले. रघुवंशाच्या रक्षणासाठी माता कैकयीने घेतला हा निर्णय. राजा दशरथ किंवा रघुवंश यांना वाचवण्यासाठी माता कैकयीने भगवान रामाकडे 14 वर्षाचा वनवास मागितला होता असे मानले जाते. याचे कारण म्हणजे राजा दशरथाच्या हातून श्रावणकुमारचा मृत्यू झाला होता. श्रवणकुमारच्या वडिलांनी राजा दशरथाला असा शाप दिला होता की जसा तो आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरत आहे, तसाच राजा दशरथही आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरेल. वास्तविक राणी कैकयी ही राजा अश्वपतीची कन्या होती आणि अश्वपतीचे राजपुत्र श्रवणकुमार यांचे वडील रत्न ऋषी होते. रत्न ऋषींनी राणी कैकयीला सांगितले होते की राजा दशरथाच्या मुलांपैकी कोणीही सिंहासनावर बसू शकणार नाही. तसेच ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार राजा दशरथाच्या मृत्यूनंतर जर 14 वर्षापूर्वी पुत्र सिंहासनावर बसला तर संपूर्ण रघुवंशाचा नाश होईल असे त्यांनी सांगितले. रघुवंशाला विनाशापासून वाचवण्यासाठी माता कैकयीने हा कठोर निर्णय घेतला होता, ज्यामुळे तिची प्रतिमा वाईट आई म्हणून कायमची राहिली. या पौराणिक कथेच्या माध्यमातून हा वेगळा दृष्टिकोन पाहायला मिळतो. तर तुम्हाला माझी ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.